जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर म्हटलं आज छान अशी गरमागरम कोथिंबीर वडी बनवूया आणि तीही माझ्या पद्धतीने. ही कोथिंबीर वडी ना बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. मी तर म्हणेल ना, ही कोथिंबीर वडी बनवायची जगातली सगळ्यात सोपी पद्धत असेल ज्या पद्धतीने मी बनवते. तर चला पटकन मस्त मजेदार अशी कोथिंबीर वडी बनवूया. तर मंडळी, ही सगळ्यात सोपी कोथिंबीर वडी बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी ते हे बघा, कोथिंबीर स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून ना अशी बारीक चिरून घ्यायची अगदी. आता ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, दोन ते तीन चमचे बेसन ॲड करणार आहे. बेसन जास्त पण ॲड करायचं नाही, नाहीतर कोथिंबीरीचा इतका जास्त फ्लेवर येत नाही. सो मी इथे तीन चमचे बेसन ॲड केलंय आणि तीन चमचे बेसनाला इथे एक ते दीड चमचा ना तांदळाचं पीठ सुद्धा ॲड केलंय. तांदळाचं पीठ ॲड केल्यामुळे काय होतं, आपल्या ना कोथिंबीर वडी मस्त अशी कुरकुरीत व्हायला मदत होते. आणि हे बघा, मी इथे ना नऊ ते दहा मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ टाकून हे असं मिक्सरला बारीक केलेलं आहे. मिरची आणि लसूण वाटतानाच थोडंसं ना आपल्याला हे टाकायचं आहे मीठ, त्याच्यामुळे चव खूप छान येते. आणि इथे चमचाभर ओवा घेतलाय, तो असा हातावर चुरून ह्याच्यात टाकायचा आहे, मस्त फ्लेवर येतो राव. त्याचसोबत आता इथे मी हळद टाकणार आहे अर्धा चमचाभर इतकी. आणि आता जितकं आपल्या वडीला गरजे गरज आहे ना तितकं थोडंसं मीठ टाकायचं, कारण हे मिरचीच्या वाटणात सुद्धा आपण मीठ टाकलंय. थोडेसे तीळ टाकायचे आणि मिश्रण ना आधी असं हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त काही साहित्यही लागत नाही, अगदी कमी वेळात होतं आणि खायला पण खूप छान लागते ही कोथिंबीर वडी. आता पाणी टाकून ना असं जाडसर आपल्याला ना म्हणजे घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे, अगदीच पातळ पण नाही मळायचंय. अगदी थोडं थोडं पाणी टाकून ना हे मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. आपल्याला जास्तही पातळ करायचं नाही किंवा जास्तही घट्ट ठेवायचं नाहीये हे आपल्याला. थोडासा असं मीडियम कन्सिस्टन्सीचा गोळा आपल्याला वळून घ्यायचा आहे. हे बघा, असं काहीसं कन्सिस्टन्सीचा गोळा ना वळून घेतलाय मी. आता ह्याच्यावर झाकण ठेवून ना दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत एक बाजूला ना स्टीमसाठी आपलं जे पाणी आहे ना ते गरम करत ठेवूया.
पीठ आता दहा ते पंधरा मिनिटं ठेवल्यानंतर काय करायचं, मी अशी ना चाळणी घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही घेऊ शकता ज्याच्यामध्ये असे थोडेसे होल्स असतील, जेणेकरून आपली वडी ना मस्त दोन्ही बाजूने वाफवली जाते. नाहीतर जर तुम्ही अशी प्लेन प्लेट घ्याल ना तर वडी वाफली जात नाही, खालून थोडीशी कच्ची राहते. सगळ्यात आधी ह्याला थोडंसं तेलाला तेल लावून घ्यायचं हातानेच असं. आणि आता आपण जे पीठ घेतलंय ना, हे बघा मस्त दिसतंय एकदम, अशा कन्सिस्टन्सीचं हवंय आपल्याला. ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे सगळं. जास्त पातळ कराल ना तर ह्या होलांमधून निघून जातं ते. जास्त पातळ करायचंच नाही, थोडंसं आपल्याला ना असं मीडियमच ठेवायचं आहे, घट्ट गोळा थोडासा. हे बघा, जर तुमचं पीठ जास्त असेल ना तुम्ही जास्त पसरून ठेवलं तरी चालेल, पण माझं इतकं नाहीये, मी अगदी थोड्याशाच करतीये because आम्ही दोघंच आहेत आणि दोघांना किती लागतं ना, त्यामुळे थोडंसं असं जितकं तुम्हाला जाड पातळ हवंय ना त्यानुसार तुम्ही हे थापून घेऊ शकता. मी थोड्याशा जाडच ठेवते. हे बघा, आता आपल्या एक बाजूला पाणी सुद्धा मस्त गरम झालेत. आता हे स्टीम करायला ठेवून देऊया. आणि हो मंडळी, स्टीम करायच्या आधी ना एक वस्तू टाकायची तर विसरली, ते म्हणजे हे पांढरे तीळ खूप छान लागतात ही वडी तळल्यानंतर एकदम कुरकुरीत. सो आत्ताच आपल्याला टाकायचे आहेत आणि असं एकदा फक्त टॅप करून घ्यायचंय. तीळ टाकायला अजिबात विसरू नका, हा मी विसरलेली त्यामुळे आत्ता ॲड केले. आत्ता वाफवायला ठेवूया हिला. तर हे बघा, बघू शकता आपलं पाणी देखील छानपैकी गरम झालेलं आहे. आता काय करायचं, माझी कढई आणि ह्या जाळीचं माप एकच आहे, तर आता ना हे असं वरती बसून जाते माझी जी जाळी आहे ती. आता मी इथे फ्लेम जरा मीडियम ठेवते आणि ही जाळी बसली ना की छान अशी चारी बाजूने स्टीम येऊन ना पटकन वड्या शिजल्या जातात आणि ह्याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं. जर तुमच्याकडे जाळी लहान असेल ना तर ह्या पद्धतीने जे खाली स्टँड येतं ना, आपण ज्याच्यावर गरम पदार्थांचे टोप वगैरे ठेवतो ते ठेवून मग त्याच्यावर जाळी ठेवून ठेवलं तरी चालेल. आता मी ह्याला छानपैकी पाच ते आठ मिनिटं स्टीम करून घेते मीडियम टू हाय फ्लेमवर आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं वडी झाली आहे की नाही ते. वडी झाली आहे की नाही हे कसं बघायचं ते सुद्धा मी सांगते तुम्हाला. तर म्हणजे पाच मिनिटं झालेली आहेत, आपण ना झाकण काढून बघूया वडी शिजली आहे की नाही. तर आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की वडी शिजली की नाही हे कसं कळतं, तर हे बघा, काट्याचा चमचा घ्यायचा आपला साधा सिंपल आणि काय करायचं ह्याच्यामध्ये असं डिप करायचं. कुठेही तुम्ही एक साईडला करा, दोन बाजूला, काहीच हरकत नाही. हे बघा, ह्याला आता थोडं थोडं पीठ चिटकतं, ह्याचाच अर्थ ही वडी अजून एक ते दोन मिनिट शिजणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही असं डीप कराल आणि तुमच्या चमच्याला काहीच लागणार नाही ना बेसन, तेव्हा समजून जायचं की तुमची वडी प्रॉपरली कुक आहे. आता मी हिला अजून एक ते दोन मिनिटं मस्त वाफवून घेते आणि मग फॅन खाली दहा मिनिटं थंड करून मग कट करायची. तर मंडळी हे बघा, मस्त अशी वडी आपली वाफली गेलेली आहे आणि हा खालचा भाग आहे, तुम्ही जर बघाल ना तर अजिबात चिटकली नव्हती त्याला, मस्त थंड झाली. आता हिला ना असं चौकोनी पीसमध्ये आपण कट करून घेऊया.
तुम्हाला जशा पीसमध्ये हवी आहे ना तशी तुम्ही कट करून घेऊ शकता, जाड म्हणा किंवा पातळ म्हणा, म्हणजे छोट्या क्यू तुकडे हवे असतील किंवा मोठे, जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही कट करू शकता. आणि हे बघा चाकूला सुद्धा काही जास्त चिटकत नाहीये. जर तुम्ही गरम गरम कट करत असाल ना तर चाकूला थोडंसं तेलाचा हात पुसायचा, जेणेकरून मग वडी चिटकली जात नाही. पण हे बघा काहीच चिटकत सुद्धा नाहीये. आणि आपण जे रोल करून ठेवतो मग ते कट करा, बऱ्याचदा ते कट करताना तुटतात, त्यापेक्षा ना मी या साध्या सोप्या पद्धतीने करते. हे बघा बघू शकता इतक्या मस्त ह्या वड्या अगदी झटपट होतात. जर घरी कोणी पाहुणे जरी आले ना तरी ह्या वड्या ना पटकन अगदी अर्ध्या तासात होऊन जातात. जो काही वाफवायला वेळ लागतो तेवढाच. हे बघा मी अगदी मस्त अशा ना छोटे छोटे क्यूब्समध्ये कट करून घेतेय. चाकू धारदार घ्या मात्र. हा हे बघा, वाव, माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटायला लागलंय. हे बघा मी एक तुम्हाला दाखवते ना, चाकूला काही लागलंय ना, आपली वडी जास्त तुटली गेलेली आहे. वडी प्रॉपर कुक झाली ना की अशा मस्त वड्या पडतात. हे बघा बघू शकता, जास्त जाडही नाही पातळही नाही, अगदी अशा चौकोनी हॉटेलमध्ये कशा असतात तशा वड्या झालेल्या आहेत. तर चला एक बाजूला तेल सुद्धा तापलेलं आहे, आता ह्या वड्या तळून घेऊया. तर मंडळी तेल आधी ना मस्त कडकडून तापू द्यायचं आणि जेव्हा ह्या वड्या टाकायच्या असतात ना तेव्हा गॅस मीडियमवर ठेवायचा आहे आपल्याला, because हाय फ्लेमवर तळल्या ना तर ह्या वड्या बाहेरून तळल्या जातात पण आतून थोड्याशा कच्च्या आणि नरम होतात त्या लगेच तळल्यानंतर. त्यामुळे कधीही तळताना ना वड्या हाय फ्लेमवर तर तळायच्याच नाही, पण लो फ्लेमवर सुद्धा तळल्या ना की तेल जास्त ॲब्झॉर्ब करतात. त्यामुळे आधी तेल कडकडून तापवून घ्यायचं आणि त्यानंतर मग ह्या वड्या मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे. मस्त अशा आतून बाहेरून कुरकुरीत होतात एकदम. आणि कधीही आपण वड्या टाकल्या ना की पटकन मिक्स करायला जायचो, तसं करायचं नाही, एखाद मिनिटभर ठेवायच्या आणि मगच त्यांना पलटी करायचं. हे बघा वड्या ना एक बाजूने तळत आल्या ना की मग त्यांना पलटी करून घ्यायचे. मस्त अशा क्यूब्समध्ये मी कट करून घेतले आणि बघू शकता बऱ्याचदा आपण वड्या जेव्हा करतो ना तेव्हा तेलात अशा फुटल्या जातात त्या, म्हणजे वितळल्याच जातात. पण ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. हे बघा एकही वडी सुटली नाहीये किंवा काहीच नाही आणि तळतायत सुद्धा छान. ह्या मस्त आपण दोन्ही बाजूने खरपूस ना लालसर कलर येईपर्यंत तळून घेऊया ह्यांना. तर मंडळी मस्त अशा आपल्या वड्या ना लालसर कलरवर तळल्या गेलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही कलर इतका सुरेख आलाय, त्यातल्या त्यात वड्या ना मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. सगळं तेल निथळून काढायचं, बिलकुल पण ना तेल राहू नाही द्यायचं त्याच्यावर. हे बघा आणि आपण ज्या पद्धतीने बनवलेत ना त्याच्यात तेल जास्त वड्या शोषतच नाहीत, मस्त कुरकुरीत होतात. तर चला ह्यांना ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया मस्त. तुम्हाला आवाज दाखवते हा मी, हे बघा. हा हा वा, एखादा पदार्थ आपण जेव्हा बनवतो आणि तो मस्त होतो ना राव, आणि घरात देखील सगळ्यांना आवडतो तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. असं काहीतरी ना अवॉर्ड मिळाल्यासारखं मला तरी फील होतं. आपण ना बाकीच्या देखील मस्त अशाच तळून घेऊया वड्या. हे बघा ह्या काढूया पहिले.
तर मंडळी मस्त अशा अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणाऱ्या आपल्या कुरकुरीत अशा कोथिंबीर वडी तयार आहेत. आणि बघू शकता क्यूब्स पण इतके क्यूट आलेत आणि दिसायला सुद्धा ही वडी ना अगदी सुंदर दिसतीये. त्यातल्या त्यात ना खूप टेस्टी लागते राव. आणि जास्त किचकिचे नाही, जास्त साहित्य नाही किंवा जास्त असा फुकटचा वेळही जात नाही आपला. तर तुम्ही देखील ना घरी नक्की बनवून बघा या पद्धतीने. अजून याच्या प्रत्येकाच्या घरी ना ही बनवायची पद्धत वेगवेगळी आहे राव, पण मी ह्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवते. म्हणजे घरात कधी पाहुणे आले किंवा कोथिंबीरच जास्त झाली, वेस्ट होत असेल ना, त्यावेळी ह्या पद्धतीने बनवून बघा. अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारी ही कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, आवाज बघा हा पहिले तर तुम्हीचा, एक तोडून बघूया. वाव, हे बघा मस्त आतून आतपर्यंत तळली गेलेली आहे आणि बाहेरची तुम्ही कोटिंग बघू शकता, अति कुरकुरीत झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ना ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.